घरणी गावात घंटागाडीचे भव्य उद्घाटन, ग्राम स्वच्छतेला नवे बळ. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. घरणी गावातील स्वच्छता व्यवस्थेला गती देण्यासाठी आज नव्या घंटागाडीचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष वंगवाडे हे उपस्थित होते. त्यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह पूजा अर्चा करून शुभारंभाचे औचित्य साधले आणि सर्वांनी मिळून नारळ फोडून घंटागाडीचा शुभ प्रारंभ केला. नवीन घंटागाडीच्या माध्यमातून गावातील ओला व सुका कचरा दररोज ठराविक वेळेत गोळा केला जाणार असून गाव अधिक स्वच्छ व आरोग्यदायी ठेवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ग्रामपंचायतीतर्फे नागरिकांना कचरा वेळेवर देण्याचे व ओला व सुका कचरा वेगवेगळा ठेवण्याचे तसेच गाडी थांबताच अनावश्यक गर्दी न करण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामस्थांनीही स्वच्छतेसाठी घेतलेल्या या पुढाकाराचे स्वागत केले असून नवीन सेवेमुळे गावात कचरा व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे राबवले जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.